नक्षलविरोधी अभियान राबवत असताना पोलीस शिपायाचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू. रवीश मधुमटके, वयवर्ष 34, राहणार गडचिरोली असं मृत जवानाचं नाव आहे. नक्षल्यांशी चकमकीत शहीद जवान महेश नागुलवारची ताजी घटना असतानाच रवीश मधुमटके या जवानाचा मृत्यू. गडचिरोली विशेष कृती दलात कार्यरत असणारे पोलीस शिपाई रवीश मधुमटके, वयवर्ष 34, राहणार गडचिरोली यांचे काल संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रवीश मधुमटके हे 2012मध्ये गडचिरोली पोलीस दलात भरती झाले. कियार ते आलापल्ली रस्त्यावरील रोड ओपनिंग अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी ते आपल्या पथकासोबत रवाना झाले होते. या दरम्यान पोलीस स्टेशन कोठीपासून 5 किलोमीटर चालल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना तात्काळ भामरागड येथील दवाखान्यात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. रवीश मधुमटके या जवानाचे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे मत प्राथमिक डॉक्टरांनी व्यक्त केले आहे. त्यांचा अंत्यविधी गडचिरोली येथे आज होणार आहे. मंगळवारी दिरंगी फुलनार जंगलात नक्षल्यांशी चकमकीत महेश नागुलवार या शहीद जवानाची घटना ताजी असतानाच रवीश मधुमटके या जवानाचा मृत्यू झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli, सोबत राहुल अंबादे.